नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो आणि शिक्षक मित्रांनो, या ठिकाणी आपलं परत एकदा स्वागत आहे आपल्या Marathi Shala या चॅनलमध्ये. तर या ठिकाणी बघा, आज आपण काय करतोय, ॲडिशन हा प्रकार आपल्या मुलांना माहिती आहे, चांगला माहिती आहे, परंतु दोन संख्यांची ॲडिशन, दोन संख्यांची बेरीज ते करतात. आता आपल्याला तिसरीमध्ये काय झालेलं आहे, तीन संख्यांची बेरीज त्यांना आली पाहिजे असं या ठिकाणी अभ्यासक्रमात आपल्या दिलेला आहे. तीन संख्यांची बेरीज. आणि भविष्यात मुलांना काय असतं माहिती का, आपण बघतो की दुकानात जातो, किराणा दुकानात जातो, वेगवेगळ्या दुकानात जातो, वेगवेगळ्या वस्तू आपण घेतो आणि एवढी मोठी यादी केली जाते, ती वस्तूंची यादी असते, एवढी मोठी होते. म्हणजे काय असतं, तिथं आपण वही घेतली, पेन घेतला, ठीक आहे, आणि आणखी काय घेतली आपण, पट्टी घेतली आणि आणखी बरंच काय घेतलं आणि इथं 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 त्याची किंमत असते आणि नंतर शेवटी त्याची बेरीज होते आणि इथं काहीतरी अमाऊंट येते, इथं रक्कम येते. तर हे काय होतं, यादी एवढी सारी किराणा यादी आहे, एवढ्या वस्तू घेतल्या आणि तेवढे पैशांची बेरीज तो दुकानदार करतो आणि लगेच आपल्याला तो मागतो एवढे पैसे झाले. तर ती येण्यासाठी, एवढ्या वस्तूंची बेरीज येण्यासाठी आपल्याला दोन दोन संख्या, तीन संख्या, चार संख्या यांची बेरीज आली पाहिजे. तर आज आपण काय बघणार आहोत, तीन संख्यांची बेरीज आपण बघणार आहोत आणि त्या संख्या योग्य स्थानावर आपल्याला ठेवता आल्या पाहिजे. तर आता इथं बघा, <clears throat> unit आहे, टेन्स आहे, हंड्रेड. माझे काही विद्यार्थी असतात ते मला विचारतात, सर या ठिकाणी आपल्याला कधी गोंधळ होतो मुलांचा की सर ही संख्या आम्ही लिहितो, ही तीन अंकी संख्या बघा, युनिट आहे, टेन्स आहे, हंड्रेड, ही तीन अंकी संख्या, त्याला माहिती तीन अंकी संख्या याच्यात बरोबर लिहायची आहे. थ्री हंड्रेड, हे बघा थ्री हंड्रेड फोर्टी सेवन, म्हणून हा थ्री हंड्रेड आहे तर तो हंड्रेडच्या कप्पात तो लिहितो बरोबर थ्री हंड्रेड, हा फोर्टी सेवन आहे, फोर्टी सेवन असं तो लिहितो थ्री हंड्रेड फोर्टी सेवन. आता त्याचा नंबर येतो हा, ऍडिशनचं चिन्ह इथं दिलं. आता त्याचा नंबर येतो हा नाईन. सर हा नाईन कुठे लिहू, तर हा जो नाईन आहे हा सुट्टा आहे, फक्त नाईन आहे, याच्यामध्ये हंड्रेडचं नाव नाहीये, twenty, thirty nine, forty nine असं पण काही नाहीये, फक्त तो नाईन आहे म्हणजे तो सुट्टा आहे, त्याचे आणखीन टेन्स झालेले नाहीये. आणि टेन्सचा कप्पा आहे, हंड्रेडचा कप्पा आहे, याच्यात लिहायचं नाही, हा सुट्टा नाईन आहे, युनिट आहे तो, म्हणून तो लिहायचा इथे युनिटच्या कप्प्यात इथे, कारण तो सुट्टा आहे. एक अंकी संख्या असेल तर तो युनिट मध्येच येतो. आता पुढे जाऊ आपण, ट्वेंटी थ्री. आता ही दोन अंकी संख्या आहे ट्वेंटी थ्री, मग आपल्याला काय करावं लागेल आता इथं, याच्यामध्ये तर हंड्रेड नाव नाहीये, ट्वेंटी थ्री आहे, हंड्रेड नाही म्हणत आपण, ठीक आहे, ट्वेंटी थ्री म्हणतो, म्हणजे या, ही दोन अंकी संख्या आहे म्हणून या दोन कप्प्यात ती आपण लिहिणार, टेन्स मध्ये पण आणि युनिट मध्ये पण. टेन्स किती आहे याचे टू आणि युनिट किती आहे याचे थ्री, असं आपण लिहिणार. लिहिलं आपण असं. आता आपण काय करणार, याची ऍडिशन करणार एकदम सोप्या पद्धतीत. आपल्याला एवढे बोटं नाही, सेव्हन बोटं नाही, मग नाईन बोटं नाही, थ्री नाही, आहे की नाही, आणि साध्या मुलांना आपल्याला ते सांगायचं आहे.
तर काय करायचं, हे सेवन आहेत आपण बघा, one two three four five six seven. त्याच्यानंतर कोण आहे? नाईन आहे. नाईन रेषा ओढा, one two three four five six seven eight nine. त्याच्यानंतर कोण आहे? थ्री आहे. ओढा रेषा, वन टू थ्री. आणि सगळे मोजायचे आहेत आता. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen. किती उत्तर आलं? नाईन्टीन उत्तर आलं. त्याच्यातला हा नाईन काय आहे? इथे येणार. हा नाईन कुठे येणार? इथे येणार. आणि हा वन टेनच्या घरात जाणार. आला इकडे. आता याच्यामध्ये जे तीन संख्या आल्या हातच्या सारख्या, त्या आता आपल्याला मोजायच्या आहेत. आता ह्या संख्या मी काय करतो, इकडे लिहितो. हा वन आहे, वन रेष. हे फोर आहेत, वन टू थ्री फोर. हे टू आहेत, वन टू. सगळ्या मोजूया आपण. One two three four five six seven. किती उत्तर आलं? सेवन. म्हणून इथं आपल्याला लिहायचं सेवन. हंड्रेडच्या कप्प्यामध्ये बघा, हंड्रेडच्या कप्प्यामध्ये फक्त थ्री आहे. इथं कुणी नाहीये, इथं कुणी नाही, म्हणून हे थ्री जसेच्या तसे इथं लिहायचे. थ्री हंड्रेड सेव्हन्टी नाईन उत्तर आलं. थ्री हंड्रेड सेव्हन्टी नाईन उत्तर आलं. आता असं एक गणित मी तुम्हाला परत देतो या ठिकाणी. दोन मिनिटं थांबा, मी फळा पुसतो आणि दुसरं गणित लिहितो.